अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा लाखो भाविक भक्त करतात, परंतु असंख्य भाविक भक्तांच्या मनामध्ये स्वामी महाराजांच्या सेवेविषयी बरेचसे गैरसमज आहेत. स्वामी महाराजांची सेवा करत असताना आपण आपल्या घरी महाराजांची प्रतिमा किंवा मूर्तीची स्थापना करू शकतो. स्वामी महाराजांची मूर्ती अथवा प्रतिमा आपल्याला जे शक्य होईल त्याची स्थापना आपण आपल्या घरामध्ये करू शकतो. यात कुठलाही भेद नाही. बरेच लोक सांगतात की स्वामींची मूर्ती घरात ठेवू नये, कारण त्यावरती रोज अभिषेक करावा लागतो, परंतु असे काहीही नाही. आपण दर गुरुवारी षोडशोपचार पद्धतीने पूजा, नैवेद्य, आरती आणि स्वामी भक्ती करू शकतो. स्वामी महाराज हे भक्तवत्सल्य आणि भक्तभिमानी होते. आपल्या भक्तांनी केलेली मोडकी तोडकी पूजा ही ते अतिप्रेमाने स्वीकारत होते. गजेंद्राने आर्ततेने अर्पण केलेल्या केवळ एका कमल पुष्पाने धावून येणारा आणि कोट्यवधी भक्तांचे केवळ नामस्मरणाने कल्याण करणारा पूर्ण परब्रह्म महाराज अपुऱ्या सेवेअभावी आपल्यावर रागवेल का? ही भावनाच मुळात चुकीची आहे. तेव्हा स्वामी महाराज रागवतील ही भीती प्रथमतः स्वामी भक्तांनी आपल्या मनातून काढून टाकावी आणि आपल्याला जमेल तशी स्वामी महाराजांचं नामस्मरण, जप, पूजा, भक्ती, सेवा करावी. सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.